नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण आपली रेसिपी आहे baby food. तर आपण आज Homemade cerelac बनवणार आहोत. तर यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी तांदूळ, एक वाटी गहू आणि अर्धी वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी ही मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ आणि पाच ते सहा बदाम. तर आपण बाजारात मिळणारं सेरेलॅक आणतो आणि बाळाला देतो, परंतु त्याच्यापेक्षा घरी बनवलेलं हे Homemade cerelac बाळाच्या वाढीसाठी किंवा बाळाच्या आरोग्यासाठी केव्हाही चांगलं असतं. आणि त्याच्यात जे बाहेरून आणलेलं सेरेलॅक असतं त्याच्यात प्रिझर् प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल असतात, त्यामुळे आपण आज Homemade cerelac बनवणार आहोत. माझ्या मुलीलासुद्धा मी हेच देते. तर आपण हे सगळे धान्य म्हणजे एकत्र करून घेतले आणि तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आणि आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेतले आणि आता ते आपण घरातच फॅनखाली वाळवून घ्यायचे आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही नाचणी सत्वाचा जो व्हिडिओ केला त्यामध्ये पण सांगितलं होतं की आपल्याला हे घरातच वाळवायचे आहेत फॅनखाली, कारण बाहेरची धूळ किंवा मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे फॅनखालीच वाळवायचे आहेत. तर चला हे वाळवायसाठी ठेवूया. बघा रात्रभर आणि म्हणजे दिवसभर आणि एक रात्र वाढल्यानंतर हे आता छान असं झालेलं आहे, वाढलेलं आहे. आता आपल्याला हे पाच ते दहा मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातलं जे मॉइश्चरायझर वगैरे असते किंवा थोडा ओलावा असतो तो निघून जातो. त्यामुळे आपल्याला हे मंद आचेवर असं थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे, छान असं खरपूस होईपर्यंत. म्हणजे जळू नाही द्यायचं आहे, पण त्याला परतून घ्यायचं आहे. तर हे भाजूनसुद्धा झालेलं आहे आपलं. आता हे एका भांड्यात काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड व्हायला ठेवूया. थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून घेतल्यानंतर हे चाळून घ्यायचं आहे. आणि परत जो उरलेला म्हणजे जाडसर असते धान्य ते परत मिक्सरला लावत जायचं आहे, चाळत जायचं आहे, लावत जायचं आहे. ही प्रोसेस करायची आहे. एकदम फाईन म्हणजे एकदम बारीक आपल्याला हे पीठ करायचं आहे. ज्याप्रमाणे नाचणी सत्व आपण केलं होतं त्याचप्रमाणे एकदम बारीक करायचं आहे. आणि हे सुद्धा बाळाच्या वाढीसाठी, भूक वाढण्यासाठी खूप व्यवस्थित म्हणजे बाळाची वाढ होण्यासाठी खूप चांगलं आहे. तर हे बघा मी इथे तुम्हाला बनवूनसुद्धा दाखवते. तर पाणी घेतलेलं आहे थोडं भांड्यामध्ये आणि ते उकळी यायला ठेवलेलं आहे. इथे मी एक चमचा सेरेलॅक घेतलेला आहे, त्यातल्या गुठळ्या काढून घेत आहे थोडं पाणी घालून आणि उकळी आल्यानंतर यामध्ये टाकून घेणार आहेत. लहान बाळाच्या म्हणजे एक वर्षापर्यंत बाळाला साखर किंवा मिठाचा वापर आपल्याला त्यांच्या फूडमध्ये करायचा नाही आहे. तर बघा हे मिश्रण मी इथे टाकलेलं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर थोडं दूध यामध्ये घालून घेत आहे मी.
तुम्ही हवं तर तूपसुद्धा घालू शकता. आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर हे बाळाला थंड करून बाळाच्या म्हणजे बाळाला खाण्यासाठी तयार आहे. तर आपला हा बेबी फूड सिरीजमधला cerelac powder, homemade cerelac powder कशी तयार करायची त्याचा हा व्हिडिओ होता. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या बाळासाठी. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.